मित्रांनो, तुमच्या कापूस प्लॉटमध्ये मावा असेल, चिकटा असेल, थ्रिप्स असतील, अळीचा प्रादुर्भाव असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे खास जबरदस्त असे 3000 रुपये लिटरची औषधी. मित्रांनो, ही औषधी फवारणी केल्यानंतर तुमचा खर्च वाचतो, तुमचं उत्पादन वाढतं, परत तुमच्या प्लॉटवर कुठल्याच प्रकारचा रोग लवकर येत नाही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अगदी लाईव्हमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक शेतकरी बापासाठी हा व्हिडिओ खूप मोलाचा, खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप अभ्यासपूर्ण मी घेऊन आलेले आहे. मित्रांनो, मी कल्याणी. हा व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकरी बापाचं उत्पादन वाढावं, प्रत्येक शेतकरी बापाचा खर्च कमी व्हावा, प्रत्येक शेतकरी बाप हा साक्षर व्हावा. मित्रांनो, त्यासाठी जे काही गरजू शेतकरी असतील, गरीब शेतकरी असतील किंवा कर्जबाजारी शेतकरी असतील त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. आणि शेअर करा प्रत्येक शेतकरी बापाला जे काही गरजू असतील, गरीब असतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आजचा हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुमचा लाख रुपयाचा फायदा होऊ शकतो, लाखो रुपये तुमचे वाचू शकतात, उत्पादन तुमचे वाढू शकते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा आणि एक लाईक नक्कीच करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतं. चला तर मग मित्रांनो, अशी कोणती 3000 रुपये लिटरची औषधी आहे जी फवारणी केल्यानंतर तुमचं शेतात म्हणजे रोग येत नाही आणि तुमचे उत्पादन वाढतं, तुमचा खर्च देखील वाचतो. तर लाईव्हमध्ये आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, मार्केटमध्ये खूप विविध प्रकारचे जे काही टॉनिक असतील, स्टिम्युलंट असतील किंवा कीटकनाशक असतील खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत आणि बरेच औषधी तुम्हाला एवढ्या महाग मिळतील तर 3 तर 3500 रुपये लिटरप्रमाणे तुम्हाला एक औषधी मिळते. तर मित्रांनो, ज्या वेळेस तुमच्या शेतात रोगाचा प्रादुर्भाव असतो तर तुम्ही फक्त एकच औषधी फवारणी करता का? तर मित्रांनो, तुम्ही जर एक औषधी 2500 ते 3000 रुपये लिटरची घेत असणार तर त्याच्यात कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही अजून 3-4 औषधी ॲड करतात, म्हणजेच मिळून तुम्ही 4 ते 5 प्रकारचे या ठिकाणी कंटेंट म्हणजे फवारणी करतात. तर एक औषधी एका लिटरची किंमत जर 2500 ते 3000 असेल तर त्याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही जे औषधी घेतात तर ते देखील तुम्हाला 1500-2000 पर्यंत मिळून सर्व खर्च एकरी तुमचा 7 ते 8 हजार रुपये एवढा होतो. तर मित्रांनो, ही फवारणी केल्यानंतर खरंच आपला खर्च वाचतो का? आपल्याला परत फवारणी करायची गरज राहत नाही का? रोगाचा प्रादुर्भाव वाढत नाही का? शिवाय तुमचं उत्पादन देखील वाढतं. खरंच हे सत्य आहे का? चला तर मग आपण लाईव्हमध्ये बघूया. तर मित्रांनो, तुम्ही जेवढ्या महाग स्वरूपात फवारणी करतात तर फवारणी जेवढी महाग स्वरूपात असते तेवढे हाय केमिकल म्हणजेच गॅस पॉयझन असते. आणि मित्रांनो, गॅस पॉयझन फवारणीमुळे काय होते, जे काही आपल्या शेतात रोग असतो तर तो रोग नष्ट होतोच, पण त्याच्यासोबत गॅस पॉयझनमुळे जे काही मित्रकीटक असतात झाडावर तर ते मित्रकीटकसुद्धा या ठिकाणी नष्ट होऊन जातात. तर मित्रांनो, तुम्ही ही गॅस पॉयझन फवारणी केल्यानंतर जेवढ्या झपाट्याने रोग नष्ट होतो त्याच्यासोबत मित्रकीटक देखील नष्ट होतात, तेवढ्याच झपाट्याने वातावरणाच्या बदलानुसार परत रोग प्रामुख्याने मोठ्या स्वरूपात म्हणजे आपल्या प्लॉटवर या ठिकाणी येणारा जो रोग आहे झपाट्याने पिकावर अटॅक करतो, कारण त्या रोगाचा सामना करण्यासाठी तुमच्या प्लॉटवर म्हणजेच पिकावर मित्रकीटक हल्ला करायला शिल्लक नसतात. मित्रकीटक नष्ट झालेले असतात आणि त्या रोगाचा नायनाट करण्यासाठी, त्यांचा हल्ला करण्यासाठी ते शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे जो काही रोग असतो तो फवारणी केल्यानंतर परत झपाट्याने म्हणजेच मोठ्या प्रमाणात अटॅक करतो पिकावर. ज्या वेळेस अटॅक करतो आणि पीक हे संपूर्ण वाया जातं, म्हणजेच काय, प्लॉट एवढा खराब होतो तर त्यांना नष्ट करण्यासाठी, त्यांचा सामना करण्यासाठी जे मित्र कीटक झाडावर शिल्लक नसतात तर याच्यामुळे ते मोठ्या प्रमाणात म्हणजे हल्ला करून पीक पूर्ण खराब करून टाकतात. आणि मित्रांनो, प्लॉट जास्तीत जास्त खराब झाल्यामुळे आपल्याला लवकर त्या प्लॉटवर फवारणी घेण्याची गरज येते. आणि मित्रांनो, जेवढ्या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो तेवढ्याच प्रमाणात आपल्याला परत परत फवारणी करण्याची हॅरेसमेंट होते आणि जेवढ्या वेळेत तुम्ही फवारणी घेतात तर तेवढा तुमचा खर्च वाढत जातो आणि खर्च जर वाढला तर त्या ठिकाणी तुम्हाला मिळालेलं उत्पादन म्हणजेच त्या ठिकाणी तुमचा नफा देखील निघत नाही. म्हणजेच काय, तुमचं उत्पादन घटते, म्हणजेच तुमचा खर्च वाढतो, रोगाचा प्रादुर्भाव अधिक वाढतो आणि शिवाय तुमचं उत्पादन देखील या ठिकाणी कमी येते. पण मित्रांनो, हे गणित कोणत्या शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही, कोणत्या शेतकऱ्याला समजत नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांना हे देखील माहीत नसतं की जे काही आपल्या पिकावर मित्र कीटक असतात तर ते कशा स्वरूपात असतात. तर मित्रांनो, तुम्ही वरती व्हिडिओमध्ये बघत आहे जे काही मित्र कीटक आहे आणि तुम्हाला पिवळ्या प्रकारचा मावा म्हणजे थ्रिप्स या ठिकाणी व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि ते मित्र कीटक म्हणजे थ्रिप्सला खाऊन म्हणजे भस्म म्हणजे नष्ट करत आहे. तर मित्रांनो, आपल्या पिकावर असाच प्रकार असतो आणि तो प्रकार लक्षात न घेता आपण महाग फवारणी करतो आणि व्यतिरिक्त खर्च करून आपण खर्चाला बळी पडून आपलं उत्पादन या ठिकाणी कमी करून घेतो. तर मित्रांनो, तुम्ही जर कमी खर्चात 700 तर 800 रुपये लिटरप्रमाणे या ठिकाणी फवारणी घेतली तर विदाऊट गॅस पॉयझन म्हणजे ती पिकासाठी हानिकारक नसते आणि या ठिकाणी तुमचा रोगाचा नायनाट देखील होतो आणि मित्रकीटक देखील या ठिकाणी नष्ट होत नाही. मित्रकीटक जसे तसे जिवंत राहतात. म्हणजेच जो येणारा रोग आहे अटॅक मोठ्या प्रमाणात म्हणजेच रोग करतो तर झपाट्याने झाडावर जे काही हल्ला करत नाही तर या ठिकाणी काय होतं, जे काही मित्रकीटक असतात ते रोगाचा या ठिकाणी हल्ला करतात, त्यांच्यासोबत त्यांना नष्ट करतात. तर त्या ठिकाणी म्हणजेच रोग हा झपाट्याने येत नाही आणि तुमचा प्लॉट लवकर खराब होत नाही. म्हणून 700 तर 800 रुपये लिटरप्रमाणे स्वस्त फवारणी घ्या, विदाऊट गॅस पॉयझन घ्या. मित्रकीटक हे झाडावर शिल्लक ठेवा. मित्रकीटक ज्या वेळेस रोगाचा नायनाट करेल, रोगांचा सामना करेल त्यावेळेस रोगाचा प्रादुर्भाव झपाट्याने प्लॉटवर येऊन म्हणजे तुमचा प्लॉट खराब होणार नाही आणि परत परत फवारणी करण्याची हॅरेसमेंट तुम्हाला होणार नाही.
कारण या ठिकाणी व्यतिरिक्त तुमचा खर्च होणार नाही आणि शिवाय तुमचं उत्पादन देखील वाढेल. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच रोग बघून तुम्ही या ठिकाणी फवारणी घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तर यात आता निर्णय तुमचा आहे, तुम्हाला महाग फवारणी घ्यायची आहे की स्वस्त फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.